तो जी आर दिला तरी आझाद मैदानावर जाणारच, कारण मनोज जरांगेंनी टाकला नवा डाव. सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघालेल्या manoj Jarange यांनी आज नवी मुंबईत आपला तळ टाकला आहे. यावेळी पुढची नेमकी काय भूमिका असणार हे स्पष्ट केलं. यावेळी त्यांना पाठिंबा देण्यासाठी हजारो मराठा बांधव हे उपस्थित होते. सरकारने मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य केल्या असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र असं असलं तरी याबाबत मनोज जरांगेंनी जाहीर भाषणात काही मागण्या मांडल्या आणि त्यासंबंधी थेट अध्यक्षाचीच मागणी केली. पण जरी अध्यादेश मिळाला तरी आपण आझाद मैदानावर जाणारच असं म्हणत manoj Jarange यांनी एक नवाच डाव टाकला आहे. अध्यादेश दिला तरी गुलाल उधळायला आझाद मैदानावर जाणार आणि नाही दिलं तर आमरण उपोषण करायला जाणार असं म्हणत manoj Jarange यांनी अध्यादेशासाठी सरकारला केवळ उद्या अकरा वाजेपर्यंतचा वेळ दिला आहे. manoj Jarange काय म्हणतायत ते नेमकं पाहूया. माझं म्हणणं आहे की जेवढा अध्यादेश आज संध्याकाळपर्यंत द्या, तुम्ही काहीही करा आणि रात्रीतून द्या. आम्ही वाटल्यास आजची रात्र येथेच काढतो. आम्ही आज सव्वीस जानेवारीचा सन्मान करून कायद्याचा सन्मान करू. आम्ही आज आझाद मैदानाकडे जात नाही, पण मुंबईकडे मात्र इथून सोडत नाही. आता यामध्ये जी नवीन बातमी समोर येत आहे ती म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना सोबत घ्या आणि आमच्या सगळे सोयऱ्याचा अध्यादेश आम्हाला आज संध्याकाळपर्यंत द्या असं देखील manoj Jarange यावेळी म्हणाले आहेत. उद्या आम्हाला सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत अध्यादेश द्या, पण त्यानंतर मी आझाद मैदानाकडे जाईन. आमची तुम्हाला साथ आहे. आमच्या हेकेखोरपणा नाही, तिथे गेलो तरी आरक्षण द्यायचंच आणि इथूनही घ्यायचंच, इथूनही उठत नसतो. मग मी आम्ही इथे आलो ते आरक्षण घेण्यासाठीच. मला डेटा पाहिजे, याचा अध्यादेश पाहिजे आणि मोफत शिक्षणाबद्दलचा आणि राखीव जागा ठेवण्याबद्दलचा सुद्धा निर्णय पाहिजे. जो अध्यादेश आपण काढणार आहात सगळे सोयऱ्याचा, ते जर आपल्याला पंधरा मिनिटात अध्यादेश देत असले तरी आम्ही आझाद मैदानात जाणारच आहोत. दिलं तरी आझाद मैदानात जाणार आणि नाही दिलं तरी आझाद मैदानात जाणारच. अध्यादेश दिला तर गुलाल उधळायला आणि जाणार, तसेच नाही दिला तर आम आमरण उपोषण करायला जाणार. आपण त्यांना आजच्या दिवसाचा वेळ दिला आहे असं manoj Jarange यांनी सविस्तर सांगितलं आहे. तर यामध्ये बघूया आता सरकार काय निर्णय घेतं ते. जो काही निर्णय होईल तो आपल्याला ह्या चॅनलद्वारे त्याचा निर्णय देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आणि व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद.